कारण असं काही मी सांगणार नाही, मी थोडक्यात आज चार वाक्यातच संपवणार आहे. बघा, फुले, शाहू आणि आंबेडकरांच्या विचारांच्या वारसाला आम्ही सांभाळून म्हणजे इथे आज प्रवेश केलेला आहे. मागील सोळा वर्ष मी भारतीय जनता पार्टी पक्षात कार्यरत होती. ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पद भूषविलेले आहे. दोनदा निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे राजकारण अगदी जवळून बघितलं आहे. पण या सोळा वर्षात जो कळव्याचा विकास घडला ते फक्त एकच म्हणजे नामांकित आमदार जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या माध्यमातून आम्ही घडलेला बघितलेला आहे. आणि जेव्हा आपण ग्राउंडवर कामं करतो तेव्हा आपण ग्राउंडचीच कामं बघतो. आम्ही ज्या कळव्यात जातो मी कळव्याचाच विकास बघणार, मी काय केंद्रात नाही जाणार. त्यामुळे कळव्याच्या विकासासाठी अजून ताकद लढवून देण्यासाठी किंवा माझी ताकद वाढवण्यासाठी मी आज आपले आमदार फक्त जे ज्यांनी विकास केला त्यांच्याबरोबर मी डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. बाकी जसं साहेब काम सांगतील, काम करतील, आम्ही त्यांच्याबरोबर सदैव आहोत.
पण जसं तुम्ही पक्षप्रवेश करणार होता, भाजपच्या कुणी अ, नेत्यांनी किंवा कुणी प- प्रमुखांनी तुम्हाला फोन केलेला का काय?
हे नाही, जरी संपर्क केला नाही केला ते आता बोलून काही उपयोग नाही आहे. जे आहे तो भूतकाळ होता, आता आपण वर्तमानात बघू.
पुढची तयारी कशी असणार आहे स्थानिक स्वराज्य निवडणुकीची?
नक्कीच साहेबांच्या आदेशानुसार शेवटी मार्ग तेच सांगणार आहेत, दिशा ते देणार आहेत. मी माझ्या डोक्याने तर नाही चालणार, कारण साहेब ते आहेत. आपण त्यांना साहेब ठरवले तर नक्कीच त्यांच्याच हिशोबाने आपण चालू आणि नक्कीच ते सगळं व्यवस्थित करतील आणि कळव्याचा विकास अजून होईल. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.